इथे ये इकडे मुंबई जायचं
हे मोठे झाले आहेत. मुंगे ना कु-
आणि वरती एक आमचा कोपरा पण त्याच्यात आकाश आहे.
खूप मोठाच पाऊस आला आता. हम्म. भरपूरच लागले ते बघा.
येत नाही त्या साईडीन बरे इकडे नाही साईडी ना बाबू, हे तिकडे टच करू नका इकडे उमल्यात. हॅलो गेला तडे. अरे ये ये
<laughs>
अरे उमल्यात टच झालं तर
नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष. konkanatil nisarg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर आज आम्ही आलो आहोत कालेलीला. हा इकडे कालेलीची शेती आहे. रोज संध्याकाळी पा पाऊस जोरात येतोय. आता कोपरे भरले आहेत बघा. पाणी बिणी फुगला हा कोपऱ्यातनी.
तयार करून मस्त होतो व्हिडिओ.
हा हा
नाही तो भारी होता
खेचो.
ते सापण येतो हो मोबाईल
हा मी उतला करतेत का काय माहिती उतला. हे इकडे उन्हाळी मिरची लावतात.
सामान्य गेले ना
आणि
वाळा मरे हो. हे इथे क कपडे धुत आहेत. इकडे लॉकडाऊन मध्ये आपण सागवानाची झाडं लावली होती, तिथे आता चाललो आहोत. हा अशोक आहे आणि हा छोटा बाबू आहे. झाडं बघू एवढी मोठी झाली आहेत ती. वातावरण कसा सुंदर दिसतोय बघा.
तुला कशी आपला नव्हतं काय नाही.
म्हशी आहेत बघा बाबू, म्हशी बघ म्हशी.
ते आम्ही विचारा विचार आम्ही काय आम्हाला काय ह्याला बोलवलेलं की ते लोक देणार होते, बरोबर ना? काय करतात ते त्यांचं काम करून
सावकाश ये
ते असतं ना ते. आम्ही काय तिथे हे केलं असं नाही नाही, हे उमले करणारे आपले लोक नाही काय रे आपण काय हे करायचं ना, आम्हाला काय बरोबर आता झाले व्यवस्थित.
चल, सावकाश ये सावकाश ये.
हा हा काय हा
मोठी जागा आहे बघा.
आणि टाकतील मोबाईल.
तू पण व्हिडिओ करतो बाबू.
उकाड झालं एरिया बघ.
हे इथून लागले, हे इथून लागले का?
हा ते मागीन लाईन हे आमचं कोपऱ्याला
हां,
पप्पा पुढे काय या?
हे सर्व सागाचीच झाडं आहेत. एवढे मोठे झाले आहेत, हे माझ्या उंची एवढे झाले आहेत.
इकडे नाही साईडी ना बाबू, हे तिकडे टच करू नका इकडे उमल्यात. हॅलो गेला तडे? अरे ये ये,
<laughs>
अरे उमल्यात टच झालं तर टाळा. थांब थांब अरे प्रसाद खायचं होते ते खायचं लागले ते टाळा ग्रवलोट
पप्पा
लागले मरे तुका ते.
खैसरले लागले, खायले लागले काय.
हा, हे बरे झाले आहेत.
बाप्पा
चल पुढे
पप्पा त्याच्यात वरती बघा,
हा एक मिनिट, अरे ठीक आहे.
पाठीवरती पाठीवरती.
हां.
पप्पा तिथून बाहेर चालूया, बाहेर जाऊया.
प्रसाद गेलात तडे काय हे का
हे मोठे झाले आहेत
मुंगे जायचं
मुंगे ना, हुमलेत ते, हुमल्यासारखे लालवाले लालवाले.
नाही नाही काळे काळे मुंगे. भाऊ ये वाटतं इकडनं
इथून राव
कुठं
पप्पा जंगलात आलो हो. काय हा
जंगलात नाही रे, ही ही सर्व झाडच आहेत,
झालं घातलं ना.
म्हणजे जंगल कुठे आहे?
लावलेली झाडं आहेत, लाव लावलेली झाडं आहे ती.
पहिले ना सगळी शेती करीत इथपर्यंत सर्व ही पहिली शेतीचीच जागा आहे.
हां, ही पहिली शेती होती इकडे,
आता यंदा वाटतं कोणच नाही करूचा इकडे, आणि ते करीत नाही ते पण
आता कोण शेती करणार नाही ना, म्हणून ही झाडं लावली आहेत, समजलंस?
का
हां, झाडं उत्पन्न देतात. हम्म, पैसा मिळतो, पैसा.
म्हणून जंगलात बिंगलात वरती जंगल आहे ना, ते त्यांच्या आजोबाला
तोडून, हां, तोडून झाडं लावतात.
लाकडं सोड.
झाले मोठे बघी आहे तो फणस बरं.
पप्पा वरती
कुठचं फणस फेकलेलं कुठं? हो, हे कुठचे आहेत ते बघ किती लागले आहेत.
हा रस्ता काय कसलो आहे
सी पण हुमले आहेत.
ते होते नंतर
या फणसाला झाडं पुरत लागले आहेत.
रनिंग करूया.
ये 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 काय नाही येते
फळ जाऊन दाखवतो. फणसाला एवढी फळं लागली आहेत ना, भरपूरच आहेत.
पुढे बंद आहे, पुढे बंद आहे.
व्हिडिओ करूया जरा त्याचा.
इकडनं बरं येतं, इकडनं हे बघा
हम्म.
डायरेक्ट
भरपूरच लागले आहेत हे बघा.
हे नाही त्या साईडीन बरे
झाड आहे. कोणती ती?
या फणसाला झाड चढ इथून.
ते काय मागे मी इल्लो ना, अरे बारके सायले होते आणि पहिलेच लायलो होतं.
हम्म.
ये ये इकडे
कसं थोडी
साईडने मधून मधोमध चढ रे, बघ साईडने चढता.
बघ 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 ह्याच्यावर पाय दिले आणि पडणारच गुन्हा नाही लागत. चल येऊन नाही ह्यो केलं माझ्या सायलो या झालो बघा मेलो.
हम्म, कुठचो मेलो तो. हा हा, तो एक मेला.
बाबा मुंगी खूप आहे तिथे.
नाही हडसून कोंब भाऊ मग तोडूच लागतं ना, तोडलं तर जगतलं.
हा,
हडसून कोंब असतं, पाय मारून गेले मारा ना असं
लॉकडाऊन मध्ये लावलेले आहेत नाही.
हम्म मस्त आले ना
हम्म.
पाना येतं रे. अरे एक पहिले तरी बारको मेलं. हे बाबू हे बघ पारे टाकलेलं असतो सायलो, हे बारीकच राहिलो अजून.
काय
हे एक मेलो गेल्या वर्षी भरणी घातलेला.
पाणी उगलं.
आणि वरती एक आमचा कोपरा पण त्याच्यात आकाशी आहे. आम्ही कुर्ला गेलो ना थंयसून चालू केला.
हे इकडे काजूची झाडं आहेत.
फणसाला भरपूरच फणस आहेत. काय करतो? हे पण इथे सागाचीच झाडं लावलेली आहेत. खूप मोठाच पाऊस आला आता. हा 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 समोर दिसतोय तो वाडा आहे, गुरांचा वाडा. आणि हे गवत गवत ठेवले आहेत. इकडे पण एक आहे आणि इकडे पण एक आहे. फुलं किती बघा सुंदर अशी फुले आहेत.
काय कोकणची माती, मनातल्या गोडव्याची खाण्यासाठी नाती, गावाकडं जीव माझा
हा हा घेतलंय मग.
माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं
बाकी
माझं कोकणचं.
चला.
शहाळ्याचा गोड माझ्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा झरा सदा हृदयात वाहतो, प्रेमाच्या या माणसांचे गाव माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.